आनंदोत्सव प्रदर्शन आणि विक्री, सावंतवाडीत करा मनसोक्त खरेदी. आनंदोत्सव प्रदर्शन आणि विक्री वर्ष तिसरं पुन्हा एकदा घेऊन येत आहोत सावंतवाडीमध्ये. सावंतवाडीकरांसाठी शॉपिंगचा एक वेगळा अनुभव. 26, 27, 28 डिसेंबर 2025. स्टॉल बुकिंग सुरू. वाट कसली बघताय? आजच स्टॉल बुक करा. संपर्क 9067927762. दागिन्यांचे अद्वितीय कलेक्शन, हस्तकलेच्या वस्तू, एथनिक साड्या, गृह सजावट, ड्रेस मटेरियल, लहान मुलांचे कपडे, बॅग्स, डिझायनर साड्या, डिझायनर कपडे, ज्वेलरी, इंटेरियर प्रोडक्ट्स, मसाले, pottery, paintings, readymade dress, live portrait, caricature, tattoo, mehndi stalls, Malvani खाद्यपदार्थ स्टॉल. एकदा अवश्य भेट द्या. 26, 27, 28 डिसेंबर 2025. वेळ दुपारी 3 ते रात्री 10 वाजेपर्यंत. स्थळ RPD high school, Sawantwadi.